मित्रांनो, मला किल्ले बघायला खूप आवडतं आणि भरपूर किल्ले मी बघितलेले आहेत. तर आम्हाला आमच्या गावाजवळच असलेला म्हणजे संभाजीनगर येथे दौलताबादचा किल्ला खूप दिवसापासून बघायचा होता. योगच येत नव्हता, पण आज योग आला आणि दौलताबादचा किल्ला म्हणजेच devgiri किल्ला असेही म्हणतात, ते बघण्याचा योग आला. तर हा महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद गावात स्थित आहे. एक ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याची उंची 2975 फूट आहे. मित्रांनो, हे किल्ल्याचे एक वैशिष्ट्य आहे. तर हा किल्ला पश्चिम आणि दक्षिण भारताकडे जाणाऱ्या कारवा मार्गावर वसलेला आहे. शहरातील ऐतिहासिक त्रिकोणी किल्ला सुरुवातीला 1187च्या सुमारास पहिला यादव राजा भिल्लम पंचन यांनी बांधला आहे. आपल्याला 750 पायऱ्या चढून किल्ल्यावर जाता येते. दौलताबाद हे शहर शंकूच्या आकाराच्या टेकडीवर उभ्या असलेल्या भयंकर डोंगरी किल्ल्यासाठी प्रसिद्ध आहे. शेकडो वर्षानंतरही हा महाकाय डोंगरी किल्ला दौलताबादच्या परिसरात सामर्थ्य आणि शक्तीचे प्रतीक आपणाला दिसून येते. या शहराला आपण बघितलं तर संभाजीनगर ह्या नावाने ओळखतो. तर ह्या संभाजीनगरमध्ये आणखी दोन किल्ले आहेत, ते सुद्धा इतिहासाचे प्रतिनिधित्व करतात. हे किल्ले लष्करी व राजेशाही निवासस्थान म्हणून काम करत होते. किल्ल्याच्या आत दोन बारव विहीर आहेत. त्या बारवमध्ये जाण्यासाठी सुंदर अशा शेवटपर्यंत पायऱ्या कोरलेल्या आहेत. तर ही बारव खूपच सुंदर आणि छान आहे. हिच्या जमिनीतून येणारे झरे व पावसाचे पाणी असे त्या बारवमध्ये जमा होते. आजही त्या बारव विहीरमध्ये पाणी आहे. तर त्या बारव विहीरचं नाव आश्चर्य वाटतं की त्या काळी सरस्वती असं होतं. तर भारतमाता मंदिरसुद्धा तिथे आहे. आणि एक काळा कोट या किल्ल्याच्या तीन सुरक्षा कोटामध्ये बाहेरून आत आल्यावर हा तिसरा सुरक्षा कोट आहे. यास काळा कोट असे म्हटले आहे. तर हे सुरक्षा रक्षणाच्या आवश्यकतेला लक्षात घेता काळाकोटच्या परिसरात विविध सुरक्षा पद्धतीचा उपयोग केलेला दिसतो. कोणतीही सेना अधिक गतीने यावर आक्रमण करू नये म्हणून काळोख मार्ग आहेत आणि हा काळोख जो मार्ग आहे तर तो भूलभुलैयासारखा आहे. आपण कोणत्या मार्गातून येतोय आणि कोणत्या मार्गात जातो हे शत्रूलासुद्धा आणि आपल्याला नवीन गेल्यावर सुद्धा ओळखायला येत नाही. तर ह्याच परिसरात अनेक अशा लेन म्हणजे लेण्या आहेत किंवा मंदिर आहेत किंवा तिथे तोफ आहेत. तर अशा प्रकारे आपणाला तिथं भरपूर काही बघता येतं, ऐतिहासिक अशा वस्तू निरखून बघता येतात. तर तुम्हाला वेळ भेटला तर अशा दौलताबादच्या किल्ल्याला जरूर भेट द्या. खूपच सुंदर आहे आणि खूप छान वाटलं बघितल्यावर त्या किल्ल्याला आणि त्यावेळेसचं कसं आर्किटेक्चर होतं ते लक्षात आलं. तर खूपच सुंदर आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Tata, bye bye.